नमस्कार मित्रांनो, गेल्या आठवड्यात इंडिगो विमान कंपनीच्या अनेक सेवा रद्द झाल्यामुळे जो सगळा जनक्षोभ उसळला होता, त्यावेळेला मी काही व्हिडिओ केले होते आणि त्याच्यात मला देखील काही संतप्त प्रतिक्रिया त्यांचा सामना करावा लागला की तुमचं चूकच आहे, हा सगळा मोठा कट आहे, हा सगळा पुतीनचा भारत दौरा प्रभावित करण्यासाठी इंडिगोच्या परदेशी CEOनी केलेल्या काहीतरी डीप स्टेटनी त्यांना काहीतरी करायला लावलंय वगैरे, इथपर्यंत सगळ्या बातम्या गेल्या होत्या. म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प 2020 साली भारतात आले होते, तेव्हा जो सगळा तमाशा झाला होता भारतामध्ये, शाहीन बाग आणि तिथे सगळे दंगे आणि सगळं हे झालं होतं, <clears throat> त्याची आठवण लोकांना झाली होती. पण आता जेव्हा ही धूळ खाली बसलेली आहे आणि त्याच्याबद्दलच्या अधिक तपशीलवार बातम्या येत आहेत, ते बघून असं दिसतंय की जी काही लोकांनी अपेक्षा केली होती की इंडिगोच्या सगळ्या नेतृत्वाला राजीनामा द्यावा लागेल, त्यांची हकालपट्टी केली जाईल, त्यांच्या CEOला देश सोडून जावं लागेल, तसं काही होताना दिसत नाहीये. आणि हवाई उड्डयन मंत्री आहेत, नागरी विमान वाहतूक मंत्री ज्याला म्हणता येतील, राममोहन नायडू, त्यांच्या जर मुलाखती बघितल्या तर त्यांनी एका प्रकारे सरकारच ह्याच्यामध्ये कशा प्रकारे दोषी आहे, जे विमान कंपनीचा दोष आहे पण सरकारचाही दोष आहे आणि आम्हीच लोकांची माफी मागतो अशा प्रकारची भूमिका घेऊन लोकांना बुचकळ्यात टाकलेलं आहे. टाइम्स ऑफ इंडियामध्ये त्यांची जी काही मुलाखतीचा सारांश आलेला आहे त्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की प्रत्येक हे जे DGCA असतं ते FOI म्हणून नावाचं एक पद असतं, फ्लाईट ऑपरेशन्स इन्स्पेक्टर, हे सगळे पायलटच असतात. पण या प्रत्येक विमान कंपनीकडनं 4 पायलट काही काळासाठी देखरेखीसाठी दिले जातात आणि त्यांचं काम असतं की त्या विमान कंपनीचे सगळं काम चालू आहे, हे सगळं नियमानुसार होतंय की नाही हे सगळं बघणं आणि त्याचं DGCAला जो नियंत्रक आहे त्याला सांगणं हे त्यांचं काम आहे. परंतु ते काम त्यांनी नीट केलं नाही, त्यांनी आम्हाला सांगितलं नाही, कारण हे नियम बदलले हे 1 नोव्हेंबरपासून बदलले आणि त्याच्यामुळे इंडिगोला वैमानिकांची टंचाई जाणवायला लागली आणि त्यांची विमानं रद्द व्हायला लागली. पण ही गोष्ट त्यांनी आमच्या योग्य वेळेला निदर्शनास आणली नाही आणि म्हणून हे डिसेंबरमध्ये अचानक हे संकट मोठं झालं. त्यांचं म्हणणं आहे की मधल्या काळात ही विमानसेवा पूर्ववत झाली होती आणि त्यामुळे दोष इंडिगोचा आहेच, पण तो दोष आमचा देखील आहे. पुढे जाऊन त्यांनी हेही सांगण्याचा प्रयत्न केला की कशा प्रकारे भारतामध्ये विमान कंपनी चालवणं हे एक दिव्य आहे. तुम्ही खरंच बघा, म्हणजे विमान कंपन्या दिसतात ग्लॅमरस, तशाच मीडिया चॅनल्सही, सगळे न्यूज चॅनलही खूप ग्लॅमरस हा उद्योग आहे. लोकांना वाटतं की तुम्ही टीव्हीवर येता, तुम्ही यूट्यूबवर येता, म्हणजे तुम्ही खूप प्रसिद्ध, तुमच्या पाठीपुढे. असं नसतं. बाहेरच्या जगात गेल्यावर अनेकदा लोक ओळखही म्हणजे लोकांना लक्षातही येत नाही तुम्ही कोण आहात, काय आहात. हे जसं माध्यम जगाचं हे आहे किंवा टीव्हीवर चर्चांमध्ये आपल्या विरोधकांना किंवा सरकारला किंवा विरोधी पक्षांना फाडणारा अँकर बाहेरच्या जगात गेला आणि तर त्याला कोणी ओळखणारही नाही किंवा त्याला कोणी त्याच्यासाठी तो समजा लोकल ट्रेननी प्रवास करत असेल, बसनी प्रवास करत असेल, कोणी उठून त्याला जागा पण देणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. तसंच हवाई उड्डयन क्षेत्राचंही आहे. हे क्षेत्र दिसतं ग्लॅमरस, परंतु ते खूप कमी वेळेला फायद्यात असतं. आणि हा जो फायदा असतो म्हणजे तुम्हाला तिकिटांचे दर वाढलेले दिसतात, परंतु याचे जे खर्च असतात ते खर्चही परवडणं अवघड असतं. याचं कारण म्हणजे या क्षेत्रातला जो दबदबा आहे तो सगळा आखाती देशांच्या Emirates, Gulf Air, Qatar, Etihad, Fly Dubai हे जे सगळे आखाती विमान कंपन्या आहेत आणि त्यांच्यासाठी विमान कंपनी चालवणं हा फायदा तोट्याचा विचार नसतो. त्यांच्यासाठी एक आपलं ब्रँड व्हॅल्यू तयार करणं, म्हणजे दुबईला जास्तीत जास्त लोकांनी यावं, अबुधाबीला लोकांनी यावं, तिथे चित्रपट बनावे, तिथे कार्यालय विकत घ्यावी, याच्यासाठी विमान कंपनी ही त्यांना मदत करत असते आणि त्यामुळे ती तोट्यात असली, फायद्यात असली, त्यांना फरक पडत नाही. आणि त्यामुळे या कंपन्यांची स्पर्धा करून तुम्हाला धंदा करावा लागतो. दुसरी गोष्ट, जे इंधनाचे दर आहेत ते तुम्ही नियंत्रित करू शकत नाहीत, ते वाढतात, कमी होतात. तुमची जी विमानं भाड्याने घेतलेली असतात, बऱ्याच कंपन्या वेट लिझिंग, ड्राय लिझिंग करतात, ती बरेचदा डॉलरमध्ये त्याची गणित असतात. रुपया डॉलरचा भाव कमी जास्त होतो तेव्हा त्यांचं भाव कमी जास्त होतात. आणि त्यामुळे या सगळ्यातनं जर तुम्हाला फायदा करून घ्यायचा असेल, तुम्हाला जर फायद्यात राहायचं असेल, तुम्ही बघा गेल्या किती विमान कंपन्या या डबघाईला आल्या आणि बंद झाल्या. भारतातल्या भारतात बघा, एअर इंडिया सरकारनीच बुडवली. आताची गोष्ट नाही, पण मागच्या UPA सरकारच्या काळात एअर इंडिया बुडवण्यात सरकारचा हात होता. पण एअर इंडिया किती किती दशकं ज्या पद्धतीची सेवा देत होती, ज्या प्रकारे ती तोट्यात होती, फायद्यात ती कधी आलीच नाही. आणि हे वाजपेयींच्या काळातही ती फायद्यात आली नाही, मनमोहन सिंगच्याही काळात आली नाही, नरसिंहरावांच्याही काळात आली नाही आणि त्याच्या आधी देवेगौडा, गुजराल वगैरे कोणाच्याही काळात ती फायद्यात नव्हती. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. त्याच्यानंतर East West airline, Sahara airline, SpiceJet जी अजूनही रडत खडत आहे, नंतर एअर डेक्कन, नंतर किंगफिशर, जेट एअरवेज. बघा, एकही विमान कंपनी अशी मोठी यशस्वी झाली आणि अपवाद फक्त इंडिगोचा आहे. आणि इंडिगोनी जे सगळे तुम्हाला जर पैसा कमवायचा असेल, फायदा मिळवायचा असेल तर तुम्हाला अतिशय कठोरपणे धंदा करावा लागतो. कोणीही तुम्ही असं छान छान म्हणून धंदा करून तुम्हाला पैसे मिळत नाहीत. इंडिगोनी तेच केलं. एकाच प्रकारची विमानं A320, A319, त्याच्यातही पुन्हा त्यांनी म्हणजे मेंटेनन्स आणि रिपेअरचाही खर्च कमी, गरम जेवण म्हणजे अन्न गरम करून द्यायचं नाही विमानात, जेवण म्हणजे बिझनेस क्लासच नाही, फक्त इकॉनॉमी क्लास जेवण देणार, तेही काहीतरी काजू मॅगी वगैरे त्या पाणी घालून काय दिलं ते सूप वगैरे, याच्याशिवाय काही त्यांना देत नाहीत. अतिशय काटेकोरपणे पैसे घेतले जातात. मधली सीटच तुम्हाला बरेचदा मिळते, इतरत्र केलं तरीही तुम्हाला पैसे, तुम्हाला विचारतो की मी विमानाने चाललोय का काय, मला शिक्षा देते की काय, म्हणजे STने प्रवास केल्यावर का. पण हे सगळं करावं लागतं, कारण असं केलं तरच विमान कंपनी फायद्यात राहू शकते. इंडिगोनी हे कठोरपणे केलं आणि त्यामुळे त्यांना बाजारातला 60% हिस्सा मिळाला. आणि 60% हिस्सा, आणि हे क्षेत्र असं आहे की ते क्षेत्र कदाचित फायद्यात नसतं, पण अनेक क्षेत्रांचे फायदे तोटे या विमान वाहतूक कंपन्यांवर अवलंबून असतात. कारण हे दळणवळण संपर्कच तुटला, यंत्रणाच तुटली तर काय होणार. आणि म्हणून हा मुद्दा लक्षात घ्यायची गरज आहे. आणि हे सगळे मुद्दे राममोहन नायडू मंत्र्यांच्या मुलाखतीतनं आलेले आहेत की विमान कंपन्या जगवणं किती महत्त्वाची गोष्ट आहे. आणि पुढे जाऊन त्यांनी सांगितलं की तुम्ही बघा, तुम्हाला वाटतं की दिवाळीत, नाताळमध्ये इतर ते सगळे विमानाची भाडी 20,000 25,000 जातं, पण एकही विमान कंपनी मग फायद्यात का नाही आहे? तर हा विचार करणं आवश्यक आहे. भारताचं हवाई उड्डयन क्षेत्र हे खूप वेगाने विस्तारत आहे. जवळपास 100 नवीन विमानतळ देशात तयार होत आहेत, ऑपरेशनल झालेले आहेत. विमानांची संख्या बघितली तर इंडिगोने एकट्यानेच जवळपास 1000 विमानांची ऑर्डर दिलेली आहे, एअर इंडियानी 500, आकाशानी आणि स्पाइस जेट यांनी सगळ्यांनी 200-300, म्हणजे जवळपास 1,500-2,000 नवीन विमानं, म्हणजे आत्ता जेवढी विमानं देशात एकूण आहेत त्याच्या दुप्पट विमानं पुढच्या 5 वर्षात देशात येणार आहेत असा अंदाज आहे. आणि असं असताना पायलट मिळणं ही सोपी गोष्ट नसते, कारण पायलट काय तुम्ही खाजगी इंजिनिअरिंग कॉलेज काढतात तसं पायलट कॉलेज काढून पायलट घेणं भारतात अजूनही शक्य नाही. आणि त्यामुळे पायलट मिळवणं, ते टिकवणं, त्याच्यामुळे आणखीन एक समस्या तेव्हाच निर्माण झाली, कारण मग पायलटला रात्रीची सेवा करायला त्याच्यात त्यांनी नियमात बदल केले, एक दुसऱ्यांचे पायलट चोरू नये यासाठी करार केले, पण ते करावे लागले कारण बाहेरच्या देशांच्या कंपन्या भारतीय पायलटला जास्त पगाराची नोकरी देऊन देश तिकडनं बोलावणं करायला लागल्या. आणि त्यामुळे या सगळ्या ह्याच्यामध्ये धंदा करायचा तर तो अतिशय कठोरपणे धंदा करावा लागतो, ही गोष्ट खरी आहे. इंडिगोने नियमांचं पालन केलं नाही, पण ते नियमांचं पालन करतानाही हा विषय येतोच. म्हणजे नियम ठरवणार कोण? साधं उदाहरण देतो की पूर्वी लहान मुलांना त्यांनी काही व्रात्यपणा केला तर आई वडील फटकावायचे, कोणी पट्टीनी, कोणी नाही तर मग बाथरूममध्ये वगैरे कोंडून ठेवायचे किंवा अशा प्रकारच्या शिक्षा. मला तर शाळेत कचऱ्याच्या डब्यावर बसवलेलं आहे. म्हणजे पूर्वी अशा शिक्षा व्हायच्या आणि त्याच्याबद्दल कोणाची काही तक्रार नसायची. पण आता लहान मुलांना बोलू नका, त्यांना ओरडू नका, मारू तर विचारच करू नका. पाश्चिमात्य जगात लहान मुलंच आई वडिलांना धमकी देतात की जर मला बोललास तर मी पोलीस बोलून तुम्हाला अटक करून देईन. ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे नियम केले म्हणजे नियम कुठले आणि कोणासाठी, आणि त्यामुळे ज्या नवीन नियम केले तर ते लोक म्हणतात हे आम्हाला सांगू नको. पूर्वी लोक आठवड्याचे अनेक कंपन्यांमध्ये वर्षाच्या 6-7 सुट्ट्या दिल्या जातात, कुठलेही नियम पाळले जात नाहीत. अनेक ठिकाणी लोक 12-12 तास काम करतात. मग कार्यालयीन कामकाज 6 तास 6 दिवस असायचं ते आता 5 दिवस केलं. काही जण म्हणतात 5 दिवसाचं 4 दिवस करतात. ज्याला धंदा करायचा असतो तो म्हणतो काय हे कोणी सांगितलं, 6 दिवस काम करा आठवड्याचे, 7 दिवस काम करा. नारायण मूर्ती त्यामुळे जेव्हा बोलतात तेव्हा नारायण मूर्तींच्या बोलण्यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होतात की हे काय चालू आहे. आणि म्हणून म्हटलं की जेव्हा असे नियम बनवले जातात तेव्हा खाजगी क्षेत्रातल्या कंपन्या किंवा इतर कोणीही त्या नियमांना वळसा घालून कशा प्रकारे धंदा करायचा ते शोधून काढतात. इंडिगोच्या बाबतीतही नेमकं हेच झालं आहे आणि आता परिस्थिती अवघड झाली की हे सोडवायचं कसं. म्हणजे सरकारने विमानसेवा सुरू चालू करायची म्हणजे नवीन एअर इंडिया सुरू करायची का इतर कंपन्यांना आत यायला अवताण द्यायचं, ते होत नाहीये. कारण मोठ्या कंपन्या का विमानसेवा सुरू करत नाहीत? अदानी, रिलायन्स सगळ्या, म्हणजे टाटांनी सुरू केली कारण एअर इंडिया त्यांचं अपत्य होतं आणि त्यांच्यासाठी तो कुठेतरी इमोशनल विषय होता की आम्ही एअर इंडिया देशात आणली आणि आम्ही एक जगप्रसिद्ध विमान कंपनी चालवली आणि आता ती आम्हाला मिळते परत, हा त्यांच्यासाठी विषय होता. पण बाकी ज्या मोठ्या कंपन्या आहेत, गोदरेज आहे, महिंद्रा आहे, त्या त्या विमान कंपन्यांच्या विमानाच्या धंद्यात कोणी उतरत नाही आहेत. याची वस्तुस्थिती समजून घेणं आवश्यक आहे आणि हीच वस्तुस्थिती के राममोहन नायडू यांच्या मुलाखतीतून स्पष्ट होते. याचा अर्थ काय आहे तर इंडिगोला थोड्याशा कानपिचक्या दिल्या जातील पण काहीही होणार नाही, पुन्हा जैसे ती परिस्थिती निर्माण होईल. पण पुन्हा अशा गोष्टी होऊ नयेत यासाठी सगळ्यांनीच आपण जे काही करतोय ते योग्य आहे का, म्हणजे विमान कंपन्यांना जर वेसण घालायची असेल तर ती वेसण घालायला लागणारी यंत्रणा सरकारी पातळीवर आपण कशी उभी करू शकू, त्याच्यामध्ये पारदर्शकता कशी आणू शकू आणि त्याच्यातनं त्या कंपन्यांना नियम लागू झाले पाहिजे पण त्या धंदा सोडून जाता कामा नयेत, हे सगळं कसं हे करावं लागेल. ते जर कळलं तर हा जो गोंधळ आत्ता गेल्या आठवड्यात झाला, आणि बाय the way हे मी पुन्हा सांगतो, कालचीच गोष्ट आहे. काल express train, mail express train नेहमीप्रमाणे अर्धा ते पाऊण तास लेट होते. सकाळी मुंबईत बऱ्याच गाड्या बाहेर UP, Bihar, Bengal, कुठून कुठून महाराष्ट्राचं अनेक भागातून, कोल्हापूर, सोलापूर, लातूर सगळीकडनं गाड्या येतात. त्या गाड्या अर्ध्या ते पाऊण तास लेट होत्या आणि त्या लेट असल्यामुळे यांनी लोकल, फास्ट ट्रेन लोकल थांबवून ठेवल्या होत्या आणि त्याच्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांना कामावर जायला रोजचा 20 मिनिटं, अर्धा तास, पाऊण तास उशीर झाला. आता लाखो कर्मचाऱ्यांचा रोजचा अर्धा पाऊण तास आणि त्याची जर पैशात किंमत केली तर जेवढं नुकसान इंडिगोमुळे झालं तेवढं नुकसान दर महिन्याला होतं. पण म्हणून म्हटलं ना की विमान कंपन्यांच्या प्रवाशांबद्दल सगळ्यांना चिंता आहे, पण लोकल ट्रेनबद्दल तिथे गाड्या AC करा किंवा दरवाजे चालू बंद करा, जोपर्यंत या UP, Bihar, बंगालमधनं येणाऱ्या गाड्या आणि जे सवलतीत तिकीटं देतात त्यांच्यासाठी मुंबईच्या लोकल गाड्या अडवण्याची धोरणात्मक बदल आणि पण त्याच्यामध्ये ना महाराष्ट्र सरकारला पडलंय, ना मुंबई महानगरपालिकाला पडलंय, ना शिवसेनेला पडलंय, ना मनसेला पडलंय. म्हणून म्हटलं की आपला राग असतो हा मीडियात आपण बातमी बघून आपला राग व्यक्त करतो, पण तो जर अनाठायी असेल तर 4 दिवस बातम्या होतात, स्फोट होतो, पण प्रत्यक्षात काहीही होत नाही. इंडिगो प्रकरणात हाच खरं तर सगळ्यांनीच शिकण्यासारखा धडा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.